धोनी नवनीता तैसे गे अनंता. फक्त सांगितलंय तुम्ही ज्याप्रमाणे आपण लोणे ताक घुसळतो आणि दह्यामधून लोणी काढतो आणि त्या लोण्यामधून जसं आपण त्या ठिकाणी तूप घेत असतो, त्यापर्यंत सार काय आसार काय हे सगळं निवडून निवडून ज्ञानेश्वर महाराजांनी फक्त आपल्यासाठी हरिपाठाची निर्मिती केली. आणि म्हणून हीच जी ओवी आहे ज्ञानेश्वरीमधील आज जी निवडली, या ओवीला निवडण्याचं माध्यमच असं आहे की जरी आपल्याला असणारी सगळ्या म्हणजे ज्ञानेश्वरी ग्रंथ वाचता जरी नाही आला तरी या ओवीचं आपण तीन वेळा जरी पारायण केलं तरी ज्ञानेश्वरीच्या पारायणाचं आपल्याला पुण्य मिळतं. आणि अशा प्रकारची ही ओवी आहे. जैसी दीपकलिका धाकुटी परी बहु तेजाते प्रगटी तैसी सद्बुद्धी हे थिकुटी म्हणू नये. माफी मागून बोलतो की प्रत्येक माणसाकडे बुद्धी आहे, कुणाला बुद्धी नाही असं जर म्हटलं तर कुणी हात वर करणार.